नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरी ऐकत आहात. आज त्या कादंबरीचा 9वा भाग आहे. पण त्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या अगोदरचेही कादंबरी वाचनाचे भाग ऐकून घ्या. तर आपण बघत होतो, मागील भागामध्ये बघितले की नंदा आणि देवदत्त यांचे संभाषण चालू होते. तर चला मग वेळ न घालवता पुढे ऐकूया. देवदत्त बोलत असताना नंदा क्षणोक्षणी मनात म्हणत होती, वसूला असा उमदा, देखणा, रसिक आणि श्रीमंत पती मिळाला असून या दोघांमध्ये एक भयानक दरी पसरल्यासारखे आल्यापासून आपल्याला का जाणवत आहे? रात्री ओ सजना हे गाणे आपण म्हणायला सांगितले तेव्हा त्या गाण्यानंच माझा गळा कापला असे उद्गार वसूने का काढले? ते गाणे ऐकूनच देवदत्तांचे मन तिच्याकडे ओढ घेऊ लागले असेल ना? या पतीपत्नीमधल्या दुराव्याचे कारण काहीही असो, आपण या दोन्ही तीरांना जोडणारा पूल व्हायला हवे. चूक वसूची असेल तर? ती आपली मैत्रीण आहे, तिला आपल्याला समजावून सांगता येईल. चूक देवदत्तांची असेल तर? हॅमलेट आणि उत्तर रामचरित यांच्यावर इतके प्रेम करणारा मनुष्य एका निरागस पाडसाशी शकुंतलेसारखे अंतरीचे हितगुज सांगणारा पुरुष पत्नीच्या बाबतीत झालेली चूक दुरुस्त करायला तयार होणार नाही, तिचे दुःख जाणणार नाही, स्वतःचे कर्तव्य ओळखणार नाही. छे, असे होणार नाही. या दोघांमधून विस्तव न जाण्याचे कारण काहीही असो, ते शोधून काढायला हवे, नाहीसे करायला हवे. बोलता बोलता नंदा आणि देवदत्त गोल टेबलाजवळ आले होते. देवदत्ताने एक खुर्ची नंदाकडे सरकविली. दोघेही खुर्च्यात बसली. आपल्या पायांपाशी बसलेल्या चंचलला कुरवाळीत देवदत्त म्हणाला, चंचलचा एक पाय अधू आहे. माझाच पराक्रम आहे हा. या चंचलसाठी आज मी जीव टाकायला तयार आहे. पण एक दिवस असा होता की त्या दिवशी हा कोवळा जीव माझ्या खिजगणतीतही नव्हता. हरिणाची शिकार करून त्याचं लुसलुशीत मांस खायचे मांडे मी मनात केले होते. म्हणजे? सभय स्वराने नंदाने विचारले. अरे हो, तुम्हाला सांगायचंच राहिलंच की. मला वाटलं वसूनं माझं सारं गुणवर्णन तुमच्यापाशी केलं असेल. शिकारीचा भयंकर शौक आहे मला. चंदनगडच्या पलीकडच्या जंगलात नेहमी शिकारीला जातो मी.
जातो म्हणजे जात असे. वाघसुद्धा आढळतात त्या जंगलात. असाच गेलो होतो एके दिवशी शिकारीला. माझी चाहूल लागताच या चंचलची आई जीवाच्या भीतीनं पळू लागली. ही पोरगी फार लहान होती. ही घाबरली, गोंधळली. हिला आईबरोबर पळता येईना. हिचा पाय खळग्यात पडून मुरगळला. ही खाली पडली. मी बंदुकीचा नेम धरला. पण त्याच वेळी या पोरटीनं मागं वळून पाहिलं. एका क्षणात माझ्या शिकारीचा कैफ उतरला. त्या कैफाची जागा करुणेनं घेतली. लंगड्या चंचलला घेऊन मी परतलो. ज्या वेळी मिटक्या मारीत हिचं मांस खायचं मी ठरवलं होतं, त्यावेळी हिचं मस्तक मांडीवर घेऊन मी थोपटीत होतो. पशुवैद्य हिच्या पायावर उपचार करत होते. चंचलची ही कथा ऐकताना देवदत्ताच्या स्वभावात लोकविलक्षण उत्कटता आहे हे नंदाच्या लक्षात आले. नकळत ऑथेलो आणि लिअर तिच्या डोळ्यांपुढून तरळून गेले. टेबलावर पडलेल्या हॅम्लेटकडे तिचे लक्ष गेले ते तिला जाणवलेल्या या साम्यामुळेच. सहज विचारल्यासारखे करीत ती म्हणाली, रात्री बसला होता वाटतं इथं तुम्ही? रात्री? अहं, रात्रभर. हल्ली मन फार बेचैन झालं की मी कुठंतरी दूर निघून जातो, नाहीतर पुस्तकांच्या या बागेत येऊन बसतो. पण काही काही वेळा ही बागसुद्धा स्मशानासारखी वाटायला लागते. बोलता बोलता देवदत्त हसू लागला. त्याचे हे हसणे मोठे विचित्र वाटले नंदाला. वेड्यासारखे. पुस्तकांवर देवदत्ताची अपार भक्ती आहे. मग या स्मशानाची कल्पना त्याच्या मनात का यावी? काही केल्या हे कोडे तिला सुटेना. रुष्ट स्वरात ती म्हणाली, हे सरस्वतीचं मंदिर आहे, स्मशान नव्हे. देवदत्त पुन्हा चमत्कारिकपणे हसला. मग एकदम गंभीर होऊन तो म्हणाला, पुस्तकांचं जग सुंदर असतं यात शंका नाही. पण खरीखुरी सुखदुःख भोगताना पुस्तकी मलमपट्ट्यांचा काही उपयोग होत नाही. अशा वेळी हवा असतो मायेचा स्पर्श, आतून उचंबळून येणाऱ्या आपुलकीचा आधार. गरम पाण्याचे झरे असतात ना, तशी असते ही माया. बोलता बोलता तो एकदम थांबला. मग तो हसत नंदाला म्हणाला, माफ करा हं, बोलताना भान राहत नाही मला. मनात जे खदखदत असतं ते उसळून बाहेर पडतं. मी तरी काय करू? या जगात जिथं जावं तिथं मुखवटे भेटतात. त्यामुळं सत्याची आणि आपली कधी तोंडओळखच होत नाही. माणसाच्या मुखवट्यांची, या सोंगाढोंगांची चीड येते मला. नंदाताई, हे जग जसं दिसतं तसं आहे असं मानून जो चालतो त्याला पावलोपावली ठेचा लागतात.
त्याची सारी बोटं रक्तबंबाळ होतात. म्हणून सांगतो तुम्हाला, या जगात सज्जनांचा विजय होतो तो फक्त या कपाटातल्या नाटकात नि कादंबऱ्यात, या सरस्वतीच्या मंदिरात. बाहेरच्या पैशाच्या, प्रेमाच्या, कीर्तीच्या आणि सत्तेच्या बाजारात जाऊन बघा, म्हणजे तिथं सज्जन कसे सुळावर जातात हे तुम्हाला दिसेल. हे सारे कवी शुद्ध निर्मळ दाम्पत्यप्रेमाचे गोडवे गातात, पण पृथ्वीवर उतरणाऱ्या प्रत्येक रात्रीला किती भयानक प्रकारचे व्यभिचार पाहावे लागतात ते तिलाच विचारा. नंदाताई, या जगावर सत्ता चालते ती अंध आसुरी वासनेची, डोळस दैवी भावनेची नाही. टेबलावरले हॅम्लेट उचलीत तो मोठ्या उल्हासाने उद्गारला. या सरस्वतीच्या मंदिरातल्या बड्या बड्या मंडळीत सत्य सांगण्याचा प्रयत्न करणारा एखादा मनुष्य अधूनमधून मिळतो. हा शेक्सपियर असा एक दुर्मिळ सद्गृहस्थ आहे. मला शेक्सपियर फार आवडतो, नंदा बोलून गेली. मग आपल्या मैत्रीवर शेक्सपियरनंच शिक्कामोर्तब केलं म्हणायचं. क्रूर सत्याच्या नजरेला नजर देण्याचं धैर्य तुमच्या माझ्या या जानीदोस्तात आहे. बाकीचे लेखक आई थोर तुझे उपकार म्हणून गळा काढण्यात आनंद मानतात, पण जन्म देणारी आई मुलाचा जीव घेणारी वैरीण कशी होते हे सांगण्याचं धैर्य फक्त हॅम्लेट लिहिणाऱ्या या शूर साहित्यिकानंच दाखवलं आहे. बंदुकीतून गोळ्यामागून गोळ्या सुटाव्यात तसा तो बोलत होता. त्याचे बोलणे ऐकताना नंदाला दासबाबूंची पुन्हा पुन्हा आठवण होत होती. बोलायला लागले म्हणजे ते असेच बोलत राहायचे, पूर आलेल्या ओढ्यासारखे. देवदत्ताचे हे सारे बोलणे ऐकताना तिचे मन एका बाजूने जसे प्रफुल्लित होत होते तसे दुसऱ्या बाजूने ते भयभीतही झाले होते. विजेच्या दिव्यांचा प्रकाश असलेल्या पण कधीही न संपणाऱ्या बोगद्यातून आपण जात आहोत असे तिला सारखे वाटत होते. तिने हळूच प्रश्न केला, थोडं विचारू का? थोडं? अहं, हे थोडंबिडं आपल्याला मंजूर नाही. माणसानं कुठल्याही गोष्टीत कद्रू होऊ नये. मग ती गोष्ट कुणाकरिता जीव द्यायची असो नाहीतर स्वतःचा जीव घ्यायची असो. देवदत्ताच्या या शेवटल्या शब्दांनी नंदाचे अंग शहारले. त्याच्या या मुलखावेगळ्या बोलण्यात वेडाची छटा नाही ना, अशी शंका तिच्या मनात आली. त्याला थोडे छेडल्याशिवाय तिचे निरसन होणे शक्य नव्हते. म्हणून तिने हसत हसत त्याला चिमटा घेतला. तुम्ही या सरस्वती मंदिराला स्मशान म्हणता, पण काल रात्रभर तुम्ही या स्मशानातच बसला होतात ते का?
तिच्या बोलण्याचा त्याला राग आला नाही. तो शांतपणे उत्तरला, कालची रात्र मी काढणार होतो गाण्याच्या धुंदीत. पण आमच्या दोस्तांनी जी गाणारी पोरगी आणली तिच्या गळ्याची धुंदी मला काही केल्या चढेना. म्हणून बैठकीतनं मी हळूच उठलो. पायाशी बसून पेंगणाऱ्या चंचलचे तोंड वर करीत देवदत्तने विचारले, सच है बेटी? मग तो नंदाकडे वळून म्हणाला, ही तेवढी माझ्याबरोबर इथं आली. या दुःखानं भरलेल्या जगात मनुष्य सुखानं जगू शकतो तो फक्त दोन मार्गांनी. सर्व संवेदना मारून, मनानं बधीर होऊन हिंस्र पशुसारखं जगणं हा झाला पहिला मार्ग. या तऱ्हेनं जगण्याचा मी प्रयत्न केला, पण मला त्यात यश आलं नाही. जगण्याचा दुसरा पंथ आहे कुठल्यातरी धुंदीत जीवनाचा क्षण नि क्षण वेचण्याचा. मग ती धुंदी शिकारीची असो, संगीताची असो, साहित्याची असो, मदिरेची असो, नाहीतर मदिराक्षीची असो. बोलता बोलता तो थांबला आणि म्हणाला, पाहिलंत, हे माझं तारू असं भरकटतं. गाणं सोडून मी रात्रभर इथे वाचीत बसलो होतो ते का हे सांगू? या स्मशानात शंकरासारखा मी रमतो म्हणून. किंचित हसल्यासारखे करीत तो पुढे म्हणाला, माफ करा हं मला. एका वेड्याची बडबड म्हणून हे सारं बोलणं विसरून जा. या जगात ढोंगसोंग इतकी माजली आहेत की खोट्या सभ्यतेची नाटकं करून माझ्यासारख्यानं त्यात भर घालायची काही गरज नाही. एखादे वेळी हे सारं असह्य होतं. वाटतं या चंचलवर जिनं नेम धरला होता ती बंदूक घ्यावी. हेमिंग्वे मला फार आवडतो. बोलता बोलता तो चंचलशी खेळू लागला. त्याने तिला हसत विचारले, सच है बेटी? त्याच्या शेवटच्या शब्दांनी नंदा अस्वस्थ झाली. देवदत्ताच्या मनात कसले तरी भयंकर वादळ घोंघावत आहे आणि त्याचे भयानक प्रतिध्वनी शब्दांच्या द्वारे आपल्याला ऐकू येत आहेत असे तिला वाटले. ती घाईघाईनं उठत म्हणाली, 9 वाजायला आले. वसू उठली असेल. आपल्या परवानगीवाचून मी इथं आले. ओळखदेखील नसताना बरोबरीच्या नात्यानं बोलले. याबद्दल मला क्षमा करावी. खुर्चीतून उठत देवदत्त म्हणाला, खरं म्हणजे मीच क्षमा मागायला हवी तुमची. फार जुनी ओळख असल्यासारखी मी जीभ सैल सोडली तुमच्यापुढं. तुम्हाला चहा विचारायची देखील शुद्ध राहिली नाही मला.
मात्र एक लक्षात ठेवा. मी कडवटपणानं हे स्मशान आहे असं मगाशी म्हटलं, पण ते खरं नाही. हे नंदनवन आहे. मला कुठलंही पुस्तक केव्हाही वाचायला लहर येते. म्हणून कपाटांना कुलुपं घातलेली नाहीत. हवं तेव्हा इथं येत चला. आवडतील ती पुस्तकं वाचायला घेऊन जा. चहा लागला तर बाहेरच्या नोकराला सांगा. पुन्हा केव्हा गाठ पडली आपली तर खूप खूप बोलू. नंदाला पोहोचविण्याकरता देवदत्त दारापर्यंत आला. त्याला नमस्कार करून ती पायऱ्या उतरणार तोच त्याने विचारले, मधुरा बरी आहे ना? तो हा प्रश्न करील अशी नंदाची कल्पना नव्हती. त्याच्याशी बोलताना या जगात कशावरही त्याची श्रद्धा उरलेली नाही, कोणत्याही संवेदनेने त्याचे मन थरथरत नाही, एखाद्या शास्त्रवैद्याप्रमाणे शांत चित्ताने प्रत्येक अनुभवाची चिरफाड करण्याचे कसब तेवढे त्याने साध्य केले आहे अशी तिची समजूत झाली होती. पण आताचा प्रश्न विचारताना त्याच्या आवाजातला कंप तिला जाणवला. त्याच्या हृदयाचे हे दर्शन तिला मोठे मनोज्ञ वाटले. ती हसत उत्तरली, काल प्रवासात तिला एकदा फिट आली होती. पण रात्री छान झोप लागली तिला. मगाशी मी आले तेव्हा झोपली होती ती. नाहीतर घेऊनच आले असते तिला. आपले शेवटचे शब्द ऐकताना देवदत्ताने नकळत आभाळाकडे डोळे वळविले व एक लहानसा सुस्कारा सोडला असा तिला भास झाला. बंगल्याच्या पायऱ्यांवरच नंदाला पार्वती भेटली. वसुंधरा अजून उठली नाही हे तिच्याकडून कळले तेव्हा तिला मोठे नवल वाटले. तिच्या मनात आले, कदाचित कालच्या प्रवासाच्या दगदगीमुळे जागी होऊनही ती अंथरुणात पडून राहिली असेल. नाहीतरी श्रीमंतांची घड्याळे शोभेपुरतीच असतात. पाऊल न वाजविता नंदा शयनगृहात गेली. वसुंधरेच्या पलंगापाशी जाऊन उभी राहिली. मधुरेसाठी मुंबईवरून आणलेली बाहुली टकमक बघत वसूच्या कुशीत विसावली होती. स्वतःशीच खेळत पडलेल्या एखाद्या बाळासारखी. ती बाहुली पाहून नंदाला हसू आले. वसूच्या या नादिष्टपणाचा अर्थ काय करायचा? तिला मुलांची फार हौस आहे का? की. 9 वाजून गेले तरी वसुंधरा गाढ झोपली होती. मात्र तिचे मिटलेले डोळे किंचित सुजल्यासारखे दिसत होते. म्हणजे? वसू रात्रभर मनातल्या मनात कुढत आणि रडत बसली होती की काय? वसूच्या उशालगतच्या टेबलाकडे नंदाची दृष्टी गेली. कसलीतरी औषधांची बाटली दिसत होती तिथे टेबलाजवळ. जाऊन नंदाने ती पाहिली. झोपेच्या गोळ्यांची बाटली होती ती.
ती नंदा चरकली. देवदत्ताचे मघाचे उद्गारही तिला आठवले. किती विचित्र होते ते. मनुष्य सुखाने जगू शकतो तो धुंदीत, मग ती धुंदी कसलीही असो. त्या उद्गारांचा आणि या झोपेच्या गोळ्यांचा काही संबंध असेल का? ही दोघे असे एकाकी दुःखी जिणे का जगत आहेत? सारा दिवस नंदा नकळत देवदत्ताविषयी विचार करीत राहिली. मध्येच एक विचित्र कल्पना एका हाताने गुदगुल्या करीत आणि दुसऱ्या हाताने चिमटे काढीत तिच्या मनाशी खेळू लागली. शेखरच्या आधी देवदत्त आपल्या आयुष्यात आला असता तर? या कल्पनेचा तिला राग येत होता. पण तिला बाहेर ढकलून मनाची दारे बंद करून घेण्याचे सामर्थ्य तिच्या अंगी नव्हते. देवदत्ताविषयी या पहिल्या भेटीतच इतकी आपुलकी आपल्या मनात का निर्माण व्हावी? तो दुःखी आहे म्हणून? एका बुद्धिमान तरुणाविषयी ही करुणा आहे की? आपल्या वेड्या मनाचा तिला राग आला. हा हा म्हणता नंदाची मधुरेशी गट्टी जमली. पोर तशी लाघवी होती. मावशी मावशी करीत ती नंदाभोवती दिवसभर पिंगा घालू लागली. नाना प्रकारच्या बालसुलभ शंका विचारू लागली. लाल कांद्याचा पांढरा कांदा कसा होतो? या तिच्या प्रश्नाने तर नंदाला निरुत्तर केले. लगेच नापास नापास असे म्हणत मधुरा आपल्या नाजूक हातांनी टाळ्या पिटू लागली. ते दृश्य इतके लोभसवाणे होते की तिचा पापा घेण्याकरिता नंदाने तिला जवळ ओढले. मधुरेने तो लगेच पुसून काढला. फुरगटून ती म्हणाली, आम्ही काय आता लहान आहोत पापा घ्यायला? तिचे ते तांबड्या कांद्याचे कोडे दुसऱ्या दिवशी उलगडले. एरवी उशिरा उठणारी मधुरा सूर्योदयाच्या आधीच जागी झाली. नंदाचा हात धरून ओढीत तिने तिला बागेत आणले. पूर्वेकडे दिसणाऱ्या तांबड्या लाल सूर्यबिंबाकडे बोट दाखवीत ती म्हणाली, मावशी, तो बघ तांबडा कांदा. मग तशीच टक लावून बघत ती उभी राहिली. थोड्या वेळाने ते बिंब पांढरेशुभ्र झाले. लगेच मधुरा उद्गारली, कांदा पांढरा झाला, कांदा पांढरा झाला. मधुरेच्या कल्पनेचे हे स्वैर नर्तन रात्रंदिवस चालू असे. एके दिवशी तिने नंदाला विचारले, आभाळाच्या झाडाचं मूळ कुठं असतं गं मावशी? नंदाने तिला शरणचिठ्ठी दिली. या 5 वर्षांच्या चिमुरडीला आभाळ झाडासारखे का वाटावे हे काही केल्या तिच्या लक्षात येईना. एक दोन दिवस असेच गेले. तिसऱ्या दिवशी रात्र झाल्यावर मधुरा नंदाला घेऊन बागेत गेली. वर चमचमणाऱ्या चांदण्याकडे बोट दाखवीत ती म्हणाली, मावशी, आभाळाच्या झाडाखाली ही फुलं बघ. मग बागेतल्या प्राजक्ताकडे बोट दाखवून ती म्हणाली, हे झाड हलवलं म्हणजे किती किती फुलं खाली पडतात. आभाळाचं हे झाड हलव की तू, म्हणजे खूप खूप चांदण्या खाली पडतील. मग त्या घेऊन मी खेळत बसेन. तिचे हे बोलणे ऐकून नंदाला आठवण झाली ती देवदत्ताची.
मधुरा इतकी हुशार होती, पण ठोकळ्यांचा बंगला करायला बसवले की तिचा हा सारा तल्लखपणा नाहीसा होई. कुठलातरी ठोकळा भलत्याच ठिकाणी ती ठेवायची. नंदाने तिला तीन-चारदा नीट बंगला रचून दाखविला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. असे का होते, हे शोधून काढण्यासाठी नंदा तिच्या खनपटीला बसली. तेव्हा मधुरा म्हणाली, "मी नाही बांधणार बंगला. तो बांधला तर राक्षस राहायला येतील त्यात. " तिच्या त्या विचित्र बोलण्याचा अर्थ नंदाला तीन-चार दिवसांनी कळला. ती रोज उजाडताच उठे. चहा घेऊन लायब्ररीत जाई. पूर्वी न पाहिलेली पुस्तके चाळीत बसी. एखादे दुसरे वाचायला घेऊन येई. एके दिवशी ती जरा उशिरा उठली. चहा घेऊन लायब्ररीकडे निघाली. याच वेळी मधुरा जागी होऊन व्हरांड्यात आली होती. नंदा कुठे जात आहे हे दिसताच ती ओरडली, "मावशी, मावशी, तिकडे जाऊ नकोस. " नंदा एकदम थांबली. मधुरा धावत धावत तिच्याजवळ आली आणि भयभीत दृष्टीने इकडेतिकडे पाहात म्हणाली, "तिकडे जाऊ नकोस मावशी. " "का गं? " "एक राक्षस राहतो तिथं. तो ठार मारून टाकील तुला बंदुकीनं. " मधुरेच्या स्वैर कल्पनेचे हे नवे उड्डाण असावे असे वाटून नंदाने हसत विचारले, "त्या राक्षसाचं नाव काय ठाऊक आहे का तुला? " मधुरेने होकारार्थी मान हलविली, पण तिच्या तोंडातून शब्द फुटेना. तिच्या हातांना कंप सुटला. मुद्रा एकदम पांढरीफटक झाली. नंदाच्या हातातला तिचा हात घामेजला. विसापूरला आल्यापासून तिला फिट आली नव्हती. ही फिट येण्याची पूर्वचिन्हे आहेत हे ओळखून नंदा तिला उचलून आत नेणार होती. पण मधुरेच्या हातांचा कंप हळूहळू थांबला. तिचा चेहरा थोडा उजळला. नंदा वाकून तिच्या कानात कुजबुजत ती म्हणाली, "कुणाला सांगू नकोस हं मावशी. त्या राक्षसाचं नाव आहे भाईसाहेब. " "भाईसाहेब? भाईसाहेब कोण? " "माझे बाबा. आई देवदत्त म्हणते त्यांना. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन कसे वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुढचे भाग ऐकण्यासाठी चॅनलला नक्की कनेक्ट राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.